नमस्कार मित्रांनो, आपण आज म्हाडा लॉटरी 2025 मधील 819 नंबर स्कीम नंबर आर्यबन किवळे त्याच्याविषयी आज माहिती घेणार आहोत. तर या सोसायटीमधील फ्लॅट जे काही आहेत ते मागील लॉटरीमध्ये पण अलॉट झाले होते. त्यातील आता काही फ्लॅट ह्या लॉटरीमध्ये आले आहेत. तर हे रेडी पोझिशन आहे आणि फ्लॅट पण चांगले आहेत. म्हणजे जवळजवळ 500 ते 550 स्क्वेअर फूट पर्यंतचा त्याचा कार्पेट आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्या फ्लॅटला सर्वांना बाल्कनी आहे. आपल्याला अम्युनिटीज मध्ये टोप तर नाही वापरता येणार, पण जे ग्राउंड फ्लोअरला जे काही अम्युनिटीज आहेत, गार्डन वगैरे, ते यूज करू शकतो आपण. आणि हा रेडी पोझिशन असल्यामुळं फायद्याचा आहे आपल्याला. जर कधी फ्लॅट लागतो याच्यामध्ये तर तुम्ही डायरेक्ट राहायला जाऊ शकता. कारण कसे काही प्रोजेक्टमध्ये 2-2, 3-3 वर्ष आपल्याला वाट पाहावी लागणार, तसं याचं नाही आहे. याच्यामध्ये कॅटेगरी आहेत DX आहे, FF आहे, जनरल पब्लिक आहे आणि JR आहे. बिल्डअप एरिया आणि कार्पेट एरियाचा चांगला आहे. 51 स्क्वेअर मीटर म्हणजे 550 स्क्वेअर फीटचा कार्पेट आहे त्याचा. हा प्लॉट आपल्याला जाईल बघा, याची कॉस्ट दाखवलेली आहे 22,28,900 27,65,300. टोटल आपल्याला जाईल सगळं चार्जेस पकडून 31 लाखाच्या आसपास. इथं खाली याचा फ्लोअर प्लॅन पण दिलेला आहे. मी आता हा ओपन नाही करत, पण तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही साईट व्हिजिट करून पण पाहू शकता आणि पाहून पण देतात, जाऊन देतात तिकडे. इकडे खाली याचं लोकेशन पण दिलेलं आहे, पाहायचं असेल तर मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. इथे पाहता, आपण सॅटेलाइट इमेजद्वारे पाहते. त्याच्यावरती ते स्कीम तर पूर्ण झालेलं दाखवत नाहीत, पण डायरेक्शन लावू. प्रोजेक्ट बघा, इकडे आलो आपण इथे, तर हा समीर लॉन्स चौक आहे. तिथून आपण हे किवळे गावाकडे गेलो ना, GK silver लँडच्या तिथून इथे रस्ता आहे आतमध्ये यायला. कस्तुरी होम्सच्या पुढचा साईट चालू आहे. जी साईट दिसते ही आर्यबनची साईट आहे. याच्यामध्ये असं दिसते पण इथे पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही जाऊन साईट व्हिजिट करून पाहू शकता. ही साईट तर मला खूप आवडलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरा. आहेत फ्लॅट 5च आहेत, पण ज्याचा लक लागेल त्याचं बेस्ट काम होऊन जाईल, कारण रेडी पोझिशन आहे. लोन वगैरे केलं तर तुम्हाला जास्त काय असं हप्त्याचं वगैरे टेन्शन पण येणार नाही. कारण कसं, जर प्रोजेक्ट एखाद्या 2-3 वर्षानंतर आपल्याला पोझिशन भेटणार असेल तर तिथं आपले खूप नाचक्की होऊन जाते. म्हणजे घराचा रेंट भरा किंवा हे प्रोजेक्टचं परत हप्ते भरा, तसं इथं ते झंझट राहणार नाही. तुम्ही डायरेक्ट येऊन राहू शकता. त्याच्यामुळे तुमच्यावरील जो काही हप्त्याचा किंवा त्याचा लोड येणार आहे तो खूपच कमी होऊन जाईल आणि तुम्ही लगेच स्वतःच्या घरात जाऊन राहू शकता. हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला जर अजून नवनवीन व्हिडिओ वेगवेगळ्या साईटचे आपण टाकणार आहोत, तर ते पाहिजे असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल. म्हणजे मी तुम्हाला जे काय आता नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे प्रत्येक साईटचा, ते तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.